चार उमेदवार तगडे आहेत या विधानसभा क्षेत्रामध्ये, कुठला उमेदवार या ठिकाणची विकास कामं करेल?
हा, रवी राठी.
काम आता सगळ्यांनाच केलेलं आहे.
म्हणजेच आघाडीचे उमेदवार.
ते प्रहार सारखं जे बच्चू भाऊचं काम आहे.
मागील पंधरा वर्षापासून जे विद्यमान आमदार आहे त्यांनी काही विकास कामं केलेले नाही आहे आणि युवकांसाठी आप रोजगार उत्पन्न करून द्यायचा आहे. एम I D सीमध्ये तीनशे एकर जागा आहे, तिथे मोठे उद्योग आणले तर दोन चार पाच हजार युवक कामाला लागू शकतात.
एकच वादा रवी दादा.
रवी भाऊ पण कमजोर नाही आहे.
इथे तर रवी राठी सक्षम राहू शकतात कारण
टक्कर तीनों में है.
नमस्कार, देशोन्नती पोहोचलं मुंबईवरून थेट मूर्तिजापूर या ठिकाणी. मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये चौरंगी लढत या ठिकाणी होत आहे. महाविकास आघाडी, महायुती, वंचित आणि या ठिकाणी प्रहार देखील पक्ष आहे. चारही उमेदवार या ठिकाणी तगडे उमेदवार मानले जातात आणि या चार उमेदवारापैकी जनता नक्की कुणाला कौल देते हे पाहणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जवळपास पंधरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे, अपक्ष असे देखील उमेदवार या ठिकाणी आहेत, पण चार उमेदवार या ठिकाणचे तगडे उमेदवार समजले जातात आणि जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण पोहोचलो थेट मूर्तिजापूर या ठिकाणी. आपण जाणून घेऊया या ठिकाणच्या जनतेच्या म्हणजे मतदारांच्या प्रतिक्रिया. तर चला आपण जाऊया थेट मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्रात. आज पक्ष न बघता व्यक्ती म्हणून कुठला उमेदवार या ठिकाणचे विकास कामं करू शकतो?
रवी राठी.
काय त्यांनी आजपर्यंत काय काम केले?
आजपर्यंत बहुत लय सामाजिक कार्य केले त्यांनी.
अच्छा. काय वाटतं, इथं चार उमेदवार सक्षम आहेत, कुठला उमेदवार या ठिकाणी विकास काम करू शकतो?
रवी राठी. हो, आम्हाला आवडते बुवा.
बरं.
हो, आम्ही तेच मतदान करू.
तुम्हाला काय
रोड नाही बनले गावातले तर.
वाटतं? स्थानिक आमदार गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी आहेत.
त्यांनी त्यांच्या परीनं काम केलं, पण आम्हाला ते बायपास ते स्टेशन पर्यंत रोड पाहिजे झाला नाही अधिक तो.
चौरंगीमध्ये आता कोण उमेदवार या ठिकाणचा विकास काम करू शकतो?
या वर्षीचा विकास काम यंदाचा यंदाचा आता तर दोनावर दोन लोकांवर विश्वास कायम आहे आमचा.
बरं, कोण कोण?
एक आहे सुबोध वाघमारे आणि दुसरा आहे प्रहारचा उमेदवार रवी राठी.
चार उमेदवार आहेत, कुठला उमेदवार येथील विकास काम करू शकतो?
सर, विकास कामाचं कसं आहे, कामं झाले पाहिजे, त्याला महत्व आहे. आता कोणी आलं तर काही हरकत नाही आहे, पण काम झालं पाहिजे बस, गावाची सुधारणा झाली पाहिजे.
मूर्तिजापुरात यंदाची म्हणजे चौरंगी लढत आम्हाला पाहायला भेटू राहिली.
कडू
बच्चूभाऊ कडूचा कोण उमेदवार आहे?
रमेश रमेशचंद्रजी राठी.
जिंदगीत आम्ही दोन रंगी पाहिली, तीन रंगी पाहिली, या वर्षी चौरंगी पाहू राहिलो आम्ही.
तो मेन रोड आहे, त्या मेन रोडचं पूर्ण पाच वर्षापासून त्याचं काहीच काम नाही झालेलं आहे.
म्हणजे काम होणं अपेक्षित आहे.
आणि आमदार पाच वर्षापासून आपल्या एपीएमसीची एक एका एक जे एपीएमसी मध्ये जे हे आहे, कास्तकाराच्या बद्दल कोणताच प्रश्न कोणताच प्रश्न उडवला नाही आहे.
फुल हा बाबा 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 फुलाने केली कमाल.
तीन वर्ष आमदार होते, तीन वारी, चौथे तो रवी भाऊ येणार पाहिजे.
कमाल गेली, जरा कोटा कमी पडला त्याला खायला, अजून या इलेक्शनमध्ये कव्हर होऊन जाईल.
काय वाटतं, कुठला उमेदवार या ठिकाणी सक्षम राहील?
आता बच्चू भाऊचे उमेदवार, त्यानं बरेच काम केले आहे, जिकडे तिकडे चांगले काम करते ते. आता त्याचेच उमेदवार आले पाहिजे.
रवी राठी, काऊन का ते पुरस्कृत उमेदवार आहे बच्चू कडूंचे. आणि तुम्ही बघितलेला शेतकऱ्यांसाठी फक्त विधानसभेत एकच व्यक्ती आवाज उठवते, ते आहे बच्चू कडू. आणि पूर्ण पूर्णचे पूर्ण विधानसभेमध्ये जे आवाज उठवणार बच्चू कडू आवाज उठवतात. आणि बच्चू कडूंचा आवाज आपल्याला त्यांचे हात मजबूत करायचे आहे. म्हणजे आता त्यांच्या मागे जर पाच सहा आमदार अजून लागले तर त्यांचे हात मजबूत होतात.
आपल्याला स्थानिक उमेदवार पाहिजे. तसा तो दोन स्थानिक आहे, बाकीचे बाहेरचे आहे. पण प्रश्न असा आहे की पंधरा वर्षापासून मूर्तिजापूर प्रत्येक कामाला वंचित आहे, म्हणजे काम होत नाही और लोक इकडे तिकडे फिर फिरत आहे. तो आपल्याला नवीन चेहरा पाहिजे. तो आपल्याला रविभाऊ राठी हे योग्य आहे और मूर्तिजापूरची दिशा म्हणजे चांगली होणार.
हमारे को अब की बार नवा चेहरा होना रवि भाऊ राठी के रूप के अंदर में.
आणि दिव्यांग जे लोक आहे, आज दिव्यांग लोकांना कोणी विचारत नाही, परंतु बच्चू बच्चू कडू एक असे व्यक्ती आहे, एक असा एक आमदार आहे का जे दिव्यांगाकडे लक्ष देतात आणि त्यांचे म्हणजे काय समस्या ते जाणून घेतात.
तळागाळातले शेतकरी, तरुण वर्ग, तरुण वर वर्गाला रोजगार नाही आहे, हाताला काम नाही आहे, त्याच्यामुळे व्यसनाधीनता वाढलेली आहे.
नवीन पिढीला एक गोष्ट आहे, म्हणजे यंग यंग विद्यार्थी आहे, म्हणजे त्यांच्या त्यांच्यासाठी कसं आहे, त्या लोकांना कसं धर्मामध्ये राजकारण करू नका.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. शेतकरी चार हजार रुपयांनी सोयाबीन विकून राहिला. एकरी वीस ते अठरा ते वीस हजार रुपये खर्च आहे आणि एकरी बारा ते तेरा सोळा हजार रुपयाचं उत्पन्न झालं. कटेगा पटेगा इसमें चालू आहे सब. कापसाले भाव पाहिजे. आम्हाला काही जातीविषयी काही घेणं देणं नाही. सर्व आम्ही ईश्वराचे लेकरं आहोत. आम्हाला जाती पंथातनी विभागून काहीच नाही. आम्हाला पाहिजे विकास.
भारतीय जनता पार्टीला सतत पंधरा वर्षापासून जनतेने संधी दिली, परंतु विकास कामे कुठल्याच प्रकारची करण्यात आलेली नाही.
शेतकऱ्याले मालाले भाव पाहिजे ना. लाडकी बहिणीचे दोन हजार पंधराशे रुपये पाहिजेत. शेतकऱ्याला पाच हजार रुपये सोयाबीनले, पाच ते सहा हजार रुपये सोयाबीनले भाव पाहिजे. कापसाले दहा हजार रुपये भाव पाहिजे. तुरीले दहा हजार रुपये भाव पाहिजे. शेतकऱ्याले अं, सरकारच्या पैशाची काही गरज नाही.
या ठिकाणी मला असं वाटते का बा रविराव राठी यांनी कंटिन्यू सात वर्ष काम केले, ते प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेले आहे आणि त्यांनी मूर्ती मतदारसंघामध्ये त्यांना प्रत्येक समस्येची जाणीव आहे.
चारही उमेदवार टफचे आहेत,
महाविकास आघाडी हो.
करू शकतो.
त्यामुळे यावेळेस काहीतरी परिवर्तनाची वाट म्हणजे लाट निर्माण होईल असं चित्र मूर्तिजापूर शहरात निर्माण होत आहे.
त्यानंतर आता सोयाबीनले भाव तीन हजार आहे, काहीच फायदा नाही. कोणतंही सरकार आलं, काही झालं कोणतं. आणि त्यानंतर कापसाले कापसाले सात हजार रुपये भाव आहे, काहीच पुरत नाही. एकरी पंचवीस हजार रुपये एका एकराला.
काय करा,
चारही सारखे आहेत. विकास काम कोण करेल वाटतं?
कोणाला सांगता येत नाही कोण करणार कोण नाही करणार. आता हरीश मुंबई तीन वेळा आला, काय केलं? काहीच नाही केलं. मूर्तीबद्दल काय विकास आहे ते सांगा.
अगदी. पण आता मग तीन वेळा आला, विकास काम नाही केलं तर चेहरा बदलायला हवा. कोण हा, म्हणून या तीन बाकीच्या तीन पैकी कुठला उमेदवार विकास काम करण्याच्या लायकीचा आहे?
चेहरा तर पाहिजेच ना. कोणाचं सांगता येत नाही दादा, कोणी आल्यानंतर नाही केलं काय करणार? आता पाहू आता समोर काय करायचं आहे.
काय समजा आता ठरवा लागेल नाही.
ठरवा, लवकर ठरवा, निवडणूक आल्या.
ते आपल्या मनानं असते, ते सांगितल्या थोडी होत असते कोणाला द्यायचं नाही द्यायचं.
तुम्हाला मत द्यायचं म्हणत नाही, विकास काम कोण उमेदवार करेल?
आता मी कोणाचंच पाहिलं नाही, कोणाचं नाव घेणार?
आज आपण आलो होतो या ठिकाणी मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये. विधानसभा क्षेत्राचा या ठिकाणी पाहायला गेलं तर चौरंगी लढत या ठिकाणी आहे. वंचित, प्रहार, महाविकास आघाडी आणि महायुती अशी चौरंगी लढत असताना या ठिकाणी जनता कुणाला कौल देते हे पाहण्यासाठी आपण पब्लिक ओपिनियन घेण्यासाठी मुंबईवरून थेट पोहोचलो मूर्तिजापूरमध्ये. आपल्याला प्रहारचे उमेदवार आपल्या सोबत आहेत रवी राठी. खरं पाहता या भागामध्ये आम्ही आम्ही पाहिलं की बरेचसे विकास कामं उर्वरित बाकी आहेत, जनता नाराज आहे. तुम्ही या ठिकाणचे उमेदवार आहेत, येणाऱ्या पाच वर्षाचा आराखडा तुमच्याकडे असेल, काय वाटतं की काय विकास कामं करणं गरजेचं आहे?
मागील पंधरा वर्षापासून जे विद्यमान आमदार आहे त्यांनी काही विकास कामं केलेले नाही आहे. त्यांची कंडिशन अशी आहे की एकही आपण असा विकासवाला कार्य दाखवू शकत नाही, पंधरा वर्ष झाले. आणि युवकांसाठी आप रोजगार उत्पन्न करून द्यायचा आहे. एम I D सीमध्ये तीनशे एकर जागा आहे, तिथे मोठे उद्योग आणले तर दोन चार पाच हजार युवक कामाने लागू शकतात. शेतकऱ्यांसाठी शेतरस्ते असेल, पाईपलाईननी पाणी आणायचं असेल, वीज चोवीस तास असेल. मूर्तिजापूर लोकल शहरामध्ये आठ किंवा पंधरा दिवसात पाणी येते, तर रोज इथे नल पाहिजे, पाणी पाहिजे. तर इथे ते पंधरा वर्ष झाले हे करू शकले नाही. पाईपलाईनचे पैसे आले पण ते पैसे कुठे गेले काय माहीत नाही. रोड बनवले तर रोडमध्ये गड्डे पडून राहिले, म्हणजे काय कुठेही विकास नावाची गोष्ट नाही आहे. फक्त कमिशनखोरी, कमिशनखोरी और कमिशनखोरी चालू इथे.
आता माफ करा, या ठिकाणी समजा रविभाऊनं ज्या पक्षाचं काम केलं पाच वर्ष, त्या ठिकाणी पक्षानं त्याला डावललं. त्याच्यानंतर आज रोजी असं वाटते की रविभाऊ या ठिकाणी एक नंबर राहतील असं तरी मला वाटते.
बरं, आता महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही या ठिकाणचे उमेदवार आहात, काही आशा आकांक्षा असतील या ठिकाणचे जे बेरोजगार आहेत, मुंबई पुण्याकडे वळण्याचा त्यांचा कल जास्त आहे, ते थांबवण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील जर तुम्ही आमदार झालात तर?
आमचा एक रवी राठी जनसेवा फाउंडेशन आहे, त्याच्या मार्फत आम्ही दहा हजार युवकांना रोजगारची संकल्पना घेतलेली आहे आणि ते शंभर टक्के पाच वर्षात करणार. मोठे मोठे उद्योग आणून इथे त्यांना कामात लावू, लोकांना प- म्हणजे जे युवकांना जे काही करायची इच्छाशक्ती ते फाउंडेशन मार्फत आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणार आहे. त्यांना जे जे काही त्यांना करायची इच्छा शक्ती असेल ते प्लॅटफॉर्म मार्फत ते करणार आहे. फंड उपलब्ध करून देणार आम्ही, त्यांना लोन उपलब्ध करून देणार, त्यांना गव्हर्नमेंटची सबसिडी, गव्हर्नमेंटची स्कीम आणून देणार आहे. आणि प्रत्येक बाबतीत समजा युवकांचा, युवतीचे जे क- अं, त्यांना जे भविष्यात करायचं इच्छाशक्ती आहे किंवा उच्च शिक्षणासाठी जायची इच्छा असेल तर ते लोन उपलब्ध करून देणार आम्ही. आमचं जे रवी राठी जनसेवा फाउंडेशन युवकांवर काम करणार आहे, महिलांवर काम करणार आहे आणि गरीब लो शेतकऱ्यांवर काम करणार आहे.
अगदी.
एकच वादा रवी दादा, एकच वादा रवी दादा.
बरं, काय वाटतं की त्यांनी काय विकास कामं केली आणि काय आशा आहे त्यांच्याकडून तुम्हाला पुढच्या पाच वर्षाच्या विकास कामाची?
प- पहिले तर तुम्हाला मी परिचय देते. मी आहे शीतल झंवर, रवी राठींची लहान बहीण. मी त्याला पंधरा वर्षापासून बघत आहे, त्याचे काम, ते काय योगदान देत आहे अ, गरिबांसाठी, गोरगरिबांसाठी आणि जे अनाथ आहे, ज्यांना आई वडिलांना ज्यांनी ठेवलेला नाही आहे, त्यांच्यासाठी माझ्या दादाचा जो सहयोग आहे मी माझ्या डोळ्यांनी बघितला आहे. आणि ती ज्यांची त्याची जी विचारसरणी आहे ती फार वेगळी आहे. एकच तुम्हाला उदाहरण देते, आपण मंदिरात जातो, आपण दान धर्म करतो, पण त्याचं असं बोलणं आहे, त्या दान धर्माने लोक काय करणार मला माहित नाही, ती संस्थान काय करणार, तर त्यांनी उद्देश नवीन काय काढला, मी तिथे एक रुपया टाकणार. त्यापासून मी स्वतः ते नियम धरलं आहे. त्या तो म्हणते मी हा गरीब आहे, मला हा दिसत आहे, मी त्याला देणार योगदान. आणि असं यावेळीस त्याचा पन्नासवा वाढदिवस होता, त्यांनी काय केलं, आपण केक काढतो, त्यांनी हे नाही केलं, त्यांनी पुस्तकाचं वाटप केलं आणि युवितांना सांगितलं एज्युकेशनचं इम्पॉर्टन्स. त्यांचे दोन जवाई, एक यू एस ला आहे, एक सौदी अरबला आहे. त्यांचं इम्पॉर्टन्स सांगितलं की एज्युकेशन हा किती इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला किती अभ्यासाची गरज आहे. धन्यवाद. त्याच्यामुळे मला वाटते आपण आपले डोळे उघडायचे आणि सही वोट द्यायचं.
त्यांचा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी की बेरोजगारी दूर करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे, जे आतापर्यंत कुठल्याही पक्षाने केलं नाही. त्याच्यानंतरचा एक छोटासा प्रश्न की आज शिक्षण महागलेलं आहे, जे प्राथमिक शिक्षण आहे त्या संदर्भात जिल्हा परिषद शाळा ओसाड पडतात आणि प्रायव्हेट शाळेकडे कल वाढतोय, काय उपाययोजना आहे तुमच्या?
आमची रवी राठी जनसेवा फाउंडेशन तर्फे आम्ही शाळा, स्कूल, कॉलेजेस वगैरे ते उघडणार आहे भविष्यात. आणि जे काही होत असेल आम्ही मोफतमध्ये त्यांना कसे शिक्षण देता येईल किंवा त्यांना गव्हर्नमेंटचे करून सबसिडी कसा देता येईल. आदरणीय बच्चू कडू साहेब प्रहार जनशक्ती पक्षाचे मोठे नेते आहे आणि महाराष्ट्राचे नेते आहे, ते गोरगरिबांसाठी शेतकऱ्यांसाठी प्रश्न उचलत आहे. आणि भविष्यात आम्ही हे जे आपण सांगत आहे की शिक्षणाबद्दल, तर दुर्दैवी अशी आहे की आता सरकार कोणाची असो पण याच्यावर काम नाही. आता काय चालू आहे ना तो शिक्षणावर काम ना आरो- आरोग्यावर काम आहे. सरकार येत आहे की खरीद फिरोख चालू आहे, खरीद फिरोख चालू आहे, फक्त निवडून कसा याले यायले पाहिजे तेच पाहून राहिले, पण विकासाचा कोणताही रोडमॅप, कोणताही मॉडेल ते ठेवून नाही राहिले. आम्हाला आदरणीय बच्चू कडू साहेबांच्या मार्फत महाराष्ट्रात नवीन सरकार नवीन प्र- प्रयत्न करायचे आणि सर्व जे काही लोक गरीब लोक आहेत त्यांना कसं वरती आणता येईल त्यांच्यासाठी कसं काम करता येईल.
अगदी गरीब लोकांच्या बद्दल सांगितलं तर तुमची संकल्पना आम्ही लांब लांबून ऐकली की तुमचं समाजकार्य खूप वेगळ्या पद्धतीचं आहे. एखाद्या संस्थांना मदत करण्यापेक्षा गरीबाला मदत करावी असं तुमची कल्पना आहे. ही आगळी वेगळी संकल्पना कशी आहे?
हे पहा, मी गरिबीतून वरती आलेला माणूस आहे, तर मला असं वाटतं की आमचे जे काही युवक आहे, युवती आहे त्यांना कसं तरी मदत करून त्यांना एक उच्च शिक्षणासाठी किंवा उच्च स्तरावर कसं आणता येईल त्याच्यावर प्रयत्न आम्ही करत राहणार. कारण काय शिक्षण चांगला असला तो पूर्ण वातावरण बदलते. आणि मला मूर्तिजापूर मतदारसंघ पाच वर्षानंतर पूर्ण महाराष्ट्राला रोजगार देणारा बनवायचा आहे.
अगदी महत्वाचा मुद्दा आपल्यासोबत या ठिकाणी उमेदवार होते प्रहारचे रवी राठी आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणचा रोजगाराचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न आणि जर सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सुटणं हे गरजेचं आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा जाहीरनामा नाही, पण या ठिकाणचे मतदान हे फक्त आणि फक्त फसवेगिरीवरती होत आहे असं त्यांनी सांगितलं. पण खरं काम करायचं असेल तर या ठिकाणी खरा समाज कार्य करणाऱ्या उमेदवारास नागरिकांनी निवडून द्यावा असंही आवाहन त्यांनी या ठिकाणी केलं आहे. कॅमेरामॅन मिथिल तरसे, स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.
Mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.